जालिंदर जाधव आतापर्यंत तीन दर वर्षाला येतात आपल्याकडून जोडी घेतात, वापस जात नाही.
जाधव. ते घेऊन जाता, अजिबात नाही. बरोबर.
आता त्यांचे बैल देऊन त्यांनी पंचावन्न हजार सांगितलेले, बरोबर.
सांगितलेले आहेत. बरोबर बरोबर
मी त्यांना पंच्याऐंशी हजार सांगितलेले.
बरोबर बरोबर.
व्यवहार एकदम जवळ आहे. ही माग ही जोडी मागताय ते बघा जोडी राम श्याम जोडी आहे, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे.
ही जोडी मागता येते. बरोबर. एक नंबर जोडी, मस्त जोडी आहे.
व्यवहार करणार जालिंदर बोला, आपण जोडी देणार आहे, व्यवहार मोडणार नाही दादा.
अजिबात नाही.
बरं मी पंच्याऐंशी सांगा, तुम्ही पंचावन्न सांगा, युट्यूबवर समोर आहेत. बरं एक्क्याऐंशी हजार. बरं बोला बरं जालिंदर दादा.
छप्पन हजार.
नाही हो, छप्पन आकडा, छप्पन इंच की छाती, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे छप्पन हजार वरून घ्या, बरोबर.
हा. बरोबर.
आणि मी त्यांना सांगितलेलं आहे एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आपल्याला कोणी देत नाही.
एक देत नाही.
बरं दादा मी काय म्हणतो, ही मंडळी आपल्या व्यवहारासाठी थांबलेली पूर्ण.
बरोबर.
बैला जरा पुढे घे, पुढे जाऊन मागं घे.
बघा मित्रांनो.
सलीम भाई बैल आकलो, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, गतीमध्ये घे बैला. हे भो मागं उतर खाली, तिथं कशाला उभा राहतो? पहलवान डावकर नाही होत म्हणे, जाऊ दे पुढं. पहलवान टायमाची किंमत आहे, मोका देखूनच चौका मारायचा, नंतर मारून फायदा नाही.
हा, नंतर मत मारणे का?
जेव्हा बॅटिंगला उतरले, बॅटिंगला उतरले तेव्हाच बॅटिंग करायची, नंतर बॅटिंग करून फायदा आहे का?
बस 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 बस. नाहीये.
नाही.
समजून घ्या, ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे आणि ट्वेंटीच्या मॅच मध्ये समजून घ्या, आपला बॉलर बॉलर म्हणा का दोन्ही म्हणा, बॅटिंग करायला उतरला तेव्हाच बॅटिंग केली पाहिजे, नंतर बॅटिंग करून फायदा आहे का?
हा. बॉलर. हा हा. बॅटिंग होते. बरोबर आहे. फायदा नाही. बरोबर आहे.
नाही है ना फायदा.
बरोबर आहे.
आहे का नाही?
नहीं है.
बरं दादा, आतेच बॅटिंग होई दे दादा, तुम सब जागदार उतर जाओ.
हा.
बस बस बस.
एकदम शांतपणे व्यवहार होतोय, व्यवहाराला आपण तोडत नाही.
नाही.
बैल दोघं साईडला सारखे बैल धरा, किती वेळा सांगितलेलं आहे तुम्हाला शाबास, सारखे बैल धरा, सारखे,
रे धबला रे आमकडे दी टाकत.
माग पुढे बैल पाहिजे नाही. बरं एक्क्याऐंशी,
नाही, बरोबर सगळे सांगितलं, बरोबर तेवढं.
दोन मिनिटं ऐकले आता ना, व्यवहार थोडा तुम्हाला व्यवहार थोडा मागे होई जा, बैल दिकू द्या थोडा.
काय नाही, चालू द्या आता चालेल ना, काही टेन्शन नाही. नाही हो, नाही
बरं दादा एकसठ हजार केलेले आहे त्यांनी,
बरोबर.
नाही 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 नाही
मला बूट घालावं लागतील, खाली उतरावं लागल.
ते ज्याला बोलले
सांगते.
त्यांना किती वेळा सांगितलं मी, एक साइड बैल धरा.
छप्पन सांगितली ना,
ए विकास पाटील इकडचं धाव धर ना,
छप्पर छप्पर शंभर या बेन तुमले चला आवरा तर काय शंभर वर बरोबर
बरोबर आहे तेवढा.
किती वेळा सांगितलं मी, दोघं बैल सारखे धरा, एक शिंगा एक जात दिसले पाहिजे.
हा शंभर मग एकशे दहा एक जात हो का काही हो.
नाही अजून बी नाही. दोन मिनिटं, दोन मिनिटं, इकडे गेले, इकडे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, ए हरण्या.
लय गावाला हो
बस पुढे घे, बस बस राहू दे तिथं.
तेवढा बैल सोडणार हरकत नाही आपलं, तेवढा बैल बैल हो जोडी एक नंबर ते काय टेन्शन नको लिहू तू.
सोड. सोड रे.
हा
बाकी ना चालू व्यवहार.
बस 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 राहू दे.
जाय ना बैल ते असा बैल
दादा आता या, दादा पुढे या.
या या हो, खाली उतरा हो मोक्या मा.
वर ये चाल रे मोरे चाल रे.
त्यांना ग्राउंड मा उतरा ना पुस्तक का
दादा असं समजी नका या बळजबरी दिरानो, फक्त तुम्ही प्रांजल चांगला माणसे शेत बरोबर. बरं पंच्याहत्तर
जाऊ शेट सत्तावन्न त्याला शेवट जाऊ द्या.
मारा थाप चला.
नाही, मारा मारा
सत्तावन्न थाप मारा त्यांना मग सत्तावन्न रुपये.
दोन मिनिटं दोन. अरे किती वेळा सांगितले पहिलं सारखे जरा तिकडे घ्या पहिलं. मी किती वेळा सांगितलं तुम्हाला
नाही नाही बरोबर.
इकडे घ्या, इकडे घ्या.
ऐकायला येत नाही. घे तिकडं, घे तिकडं, तिकडे घे. ए तू पुढे चाल, पुढे चाल. या इकडं, इकडे या आता. पब्लिक इकडे यायला पाहिजे, इकडे या.
तुला
येऊ द्या इकडे. बस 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 बस. व्यवहार चालू आहे.
इकडे वन्ना.
त्यांचे बैल देऊन सत्तावन्न हजार रुपये सांगितलेले.
बरोबर
दोन मिनिट, उनका व्यवहार चालू आहे दादा. दुसऱ्या व्यवहार मध्ये आपण हे करणार नाही. दादा कुठे गेले ते?
येत आहे येत आहे
जालिंदर भाऊ.
हा येत आहे ना.
हो चला जालिंदर भैया.
हा दादा येतच का?
हे काय सांग झालं भाऊ.
शिदाडी बिदाडी कोण काही कोण आता या
जोड इकडे भुषा आता बरोबर.
जोडी कितला मा जाई राहिली ती माहिती आहे का? पंच्याण्णव मा जोडी जाई राहिली आज दांड्याची किंमत तरी.
मासं करा. नव्वद हजार दी ना मला रोकडा.
मग का?
दादा जिपले बोलायला काय लागत, नव्वद दी द्या ना, तुमले ताप मार देस ना मी.
मग जोडी किती जाई राहिली ती काय मोठे बरोबर आहे.
शेट बरोबर आहे दादा.
जोडीचा व्यवहार चालू आहे. जोडी मागताय त्यांचे बैल देऊन ते सत्तावन्न हजार रुपये सांगताय.
हम्म
मी त्यांना फायनल सांगितले पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
बरं दादा एकाहत्तर. बरं काय म्हणणं आहे तुमचं फायनलचं?
फायनल कर देईल सत्तावन्न.
फायनल कर देईल.
फायनलला आता पहिले खेळते सहा वेळेला, आता म्हणजे सहा गाड्या उतरतात त्याच्यामुळे तीन वेळा तरी खेळावं लागतं. त्यांचं दोन वेळा खेळले ते, दोन वेळा त्यांनी गट पास केलेला आहे.
हम्म
दोन वेळा म्हणजे ते म्हणजे आलेलं आहे बा. आता तिसरा त्यांनी फक्त व्यवस्थित बोलावे.
फायनल फायनलचा गट पाशा, फायनलचा तिसरा फायनल आहे ते म्हणजे.
नंबरचा बक्षीसच घ्यावा.
हा
सेमी फायनल आहे आता.
Semi final, semi final. घ्या आता आज घ्या मग.
कोणता आहे?
Semi final.
फक्त हातावर हात घेणे, शुभ आकडा बोलणे. विकास त्याच्याकडे बैल दे, तू पुढे ये, चल इकडे असं उभं राहून हातावर
या इकडे.
ताई लागावा या ते
हात घ्या, थापच मारल
जाऊ तुम्ही, जावा तुम्ही जावा.
जेवायला भेटणार ते.
काहीच बोला नाही.
त्यांना दिसलं पाहिजे व्यवहारात.
त्यांच्या ऐकलं त्याच्या सत्तर म्हणजे तुम्ही एकाहत्तर एकाहत्तर म्हणा.
हो कॅमेरावाले इकडे
दोन मिनिटं ऐकून घ्या.
हा
बोललं म्हणजे अपमान झाला पाहिजे नाही आणि व्यवहार झाला पाहिजे.
नाही लेतीनच त्या त्या बी लेतीन तुम्हाला द्यावा लागी.
जालंधर भाऊ पैसाची किंमत नाही, हात सोडून द्या.
मी काय म्हणतो, त्या बी लेतीन तुम्हाला द्यावाच लागी, द्यावाच लागी जोडी डायरेक्ट.
चला हात इकडे वा, हात इकडे थाप मारा, इकडे वा थाप मारा. तू पुढे रे, बस राहू
बैल पुढे घे.
बर का हो शेठ, तुम्ही बी द्यावाच लागी.
दे.
त्याला नाही म्हणणार नाही, पण तुम्ही द्यावा लागी जोडी.
इकडे वा जरा, तू पुढे वाय, बैलाचा थाप माराले. हा
त्याच्या म्हणजे सत्तावन्न सत्तावन्न जोडी लागी.
न्या
मारतो त्यांनी, मग नंतर मी मारतो. एक लाख एकावन्न हजार. आता मजबूत झालं तर. अरे दिलं एक एक काम नाही, फक्त एक्क्याण्णव हजार.
बस हो गया झाला.
फक्त एक्क्याण्णव हजार.
कॅमेरामॅन इकडे द्या, पब्लिक दिसते, पब्लिक पब्लिक.
दादा एक्क्याण्णव यांचे बैल घेतले, एकसष्ट हजार वरून घेतले.
हा, एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार वरून एकसष्ट
बरोबर.
हा चला जालिंदर भाऊ नाव सांगा.
हजार.
चला
चला जालिंदर भाऊ.
बस राहू दे. हा चलेगा चलेगा, दोन मिनिट तुमचं नाव सांगा जालिंदर भाऊ.
अरे ये रे फेमस होशी निकडे.
हो दादा आता या,
जरा बैल जरा.
नाही पण तुम्ही पैसे बी
इकडे या, बैल धरा.
आता या.
चांगलं नाही.
ल्या हो.
सत्तर ने लिहिलात, सत्तर लिहिलात नाही दादा.
नाही ना, नाही ना, नाही ना, बोला ना तुम्ही.
हा
तुम्ही व्यवहार करताना गमन नाही करा.
आठ दादा त्यांचे बैल घेतले, बैल घेऊन त्यांचे एकसष्ट हजार रुपये, म्हणजे गोरे आहे त्यांचे, लहान गोरे घेऊन एकसष्ट हजार घेतले, दिला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
कसा आला सेठ व्यवहार? बरोबर. गोरे घेत. हा हा बरोबर बरोबर.
नाव सांगा तुम्ही.
नाव सांगा दादा आपलं.
नाव सांगा.
जालिंदर जाधव नाणे.
जेवार.
दादा भुई नाव
जालिंदर जाधव नाणे, नाणे
नाना.
विभागात.
सीतानेचे ते. बरोबर.
हा
बरोबर.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा नाणे सीतानाचे दरवर्षाला आपल्याकडे येतात जोडी घ्यायला.
नाणे सीतानेचे ते. बरोबर
त्यांचा नादात पुला आता एक नंबर जोडी घेतलेली त्यांनी.
बरोबर. एक नंबर घेतलेला आहे,
त्यांचे बैल घेऊन एकसष्ट हजार रुपये घेतलेले. मन मोकळा आहे दादा तुमचं?
व्यवहार केलेला आहे आपण. बरोबर.
हा चालेल, व्यवहार कधीच मोडला नाही.
चला दिले.
चला व्यवहार क्लिअर झालेला आहे मित्रांनो, फायनल झाला.
विकास बाहेर ठरवून घेऊन जाऊ दे. अनवर काका का जा या लिहिला पैसा मोजील ते
व्यवहार झालेला आहे मित्रांनो. एकसष्ट हजारा बदला केलेला आहे जोडीचा. जोडी सुंदर जोड होती मित्रांनो. कामाची गॅरंटी बसली जोड होती. दरवर्षाला जोडी वगैरे घेऊन जातात ते. बदला केलेला आहे त्यांनी एकसष्ट हजाराला. त्यांचे दोन गोरे होते लहान आणि ते देऊन ही जोडी एकसष्ट हजार रुपये वरती दिलेले.
जरा भांडा एक नंबर रे भुषा.